तर जय शिवराय मित्रांनो. राज्यभरामध्ये राबविली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, तर आता या योजनेच्या पात्र महिला लाभार्थ्यांना येणाऱ्या जून महिन्याच्या हप्त्याच्या प्रतीक्षा आता इथं लागलेली आहे. मित्रांनो, या महिला लाभार्थ्यांसाठी जे काय नवीन महत्त्वाच्या घडामोडी आता सध्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये इथं करण्यात येत आहेत, तर त्या संबंधितचा आपला नवीन हा सहा व्हिडिओ इथं होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari YouTube चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, या मे आणि जून महिन्याच्या हप्त्याचं वितरण करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून विविध विभागाच्या माध्यमातून हा निधी इथं उपलब्ध करून देण्यात आलेला होता आणि मे आणि जून महिन्याचा हप्ता एकत्रित वितरण करण्यात येईल अशी शक्यता इथं दर्शवल्या गेलेल्या होत्या. परंतु त्यामध्ये झालं असं की मे महिन्याचा हप्ता इथं वितरित करण्यात आला आणि जून महिन्याचा तसाच राहिला. आता जून महिना इथं अखेरीस इथं संपण्यात आलेला आहे. इथं जून महिना इथं पूर्णतः संपत आलेला आहे आणि तरीसुद्धा इथं जून महिन्याचं हप्त्याचं वितरण इथं झालेलं नाही. त्यामुळेच इथं महिला लाभार्थ्यांना या येणाऱ्या हप्त्याचं इथं प्रतीक्षा इथं लागलेली आहे. आणि मित्रांनो, हा हप्ता इथं वितरण करण्याच्या अगोदरच या योजनेमध्ये आता काही असे महत्त्वाचे निर्णय यामध्ये घेण्यात आलेले आहेत. तर आता या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पात्र लाभार्थ्या महिलांना आता सोबतच नागरी पतसंस्था इथं सुरू करता येणार आहेत. आणि आता याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र लाभार्थ्या महिलांना आता नागरी सहकारी पतसंस्था आता इथं उभारता येणार आहेत आणि याच्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून इथं मान्यता देखील इथं देण्यात आलेली आहे. मित्रांनो, राज्यामध्ये बऱ्याच साऱ्या अशा पतसंस्था इथं चालवल्या जातात आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण महिला लाभार्थ्यांना इथं महिन्याला इथं 1500 रुपये येत असल्यामुळे तर या महिला लाभार्थ्या आता नागरी पतसंस्थाच्या माध्यमातून आपले जे काय येणारे पैसे आहेत त्याची गुंतवणूक करू शकतात. त्याच्याचमुळे आता या महिला लाभार्थ्यांना नवीन नागरी पतसंस्था इथं उभारण्याची संधी इथं देण्यात आलेली आहे. त्यामुळे याच्यामध्ये त्या एक गुंतवणूक देखील करू शकतात आणि याची मान्यता देखील इथं देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत जर का आपण इथं बघितलं तर राज्यामध्ये जे काय मुद्रा योजना किंवा ज्या काय इतर योजना आहेत तर त्या राबविल्या जातात आणि तसेच या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या काय पात्र महिला लाभार्थी आहेत तर यांच्यासाठी 40,000 रुपयाचं जे काय कर्ज इथं उपलब्ध करून देण्यात यावं, तर या अंतर्गत बिना तारण कर्ज हे असणार आहे. तर याचे काय जे काय निर्णय आहे, तर जे काय विचारधारणा आहे तर ती विचारधारणा आता सध्या चालू आहे. आणि या महिलांचं जे काय आधार संलग्न बँक खातं आहे तर या बँक खात्यांवरती ते 40,000 रुपयाचं विना तारण कर्ज हे इथं उपलब्ध करून दिलं जाणार आहे. जर हवं असेल तर त्यासाठी जे काय वेगळी प्रोसेस असेल तर ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये देखील त्या संबंधित आपण माहिती घेऊच. आणि हे जे काय महिला लाभार्थ्यांना जे काय इथं पैसे मिळतात तर याच्या माध्यमातूनच हे जे काय पैसे इथं 40,000 रुपयाचं मानधन आहे तर हे त्याच्या माध्यमातूनच हे इथं वळवलं जाणार आहे. आणि या संबंधित जे काय निर्णय राज्य सरकारचे जे काही नियोजन असणार आहे ते सर्व गोष्टीची जी काय माहिती आहे तर ती लवकरच लवकर आता इथं समोर येणार आहे. आणि मित्रांनो, जे लाभार्थी इथं मुंबई विभागाच्या किंवा मग त्या तिथल्या बँकेच्या संपर्कात येतात तर ते त्या लाभार्थ्यांसाठी देखील इथं 1 लाख रुपयाचं मानधनचं कर्ज इथं उपलब्ध करून देण्याचे देखील इथं सुविधा आता सध्या चालू आहे. आणि असे काही हे महत्त्वाचे असे निर्णय या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी इथं घेण्यात आलेले आहेत. मित्रांनो, एकंदरीत जर का आपण ही गोष्ट इथं बघितली तर येणाऱ्या हप्त्याचं जे काही वितरण आहे त्याला इथं विलंब झालेला आहे आणि नवीनच माहिती याच्यामध्ये इथं देण्यात येत आहेत. मित्रांनो, यामुळे आता या लाभार्थ्या इथं त्रासदायक इथं झालेला आहे आणि त्याच्यामुळेच लवकरात लवकर या हप्त्याचं इथं वितरण केलं जाणार आहे. तर कदाचित 27 ते 28 तारखेपर्यंत हे वितरण इथं लाभार्थ्यांच्या खात्यांवरती केलं जाऊ शकतं आणि त्या संबंधितची जी काय माहिती असणार आहे तर ती लवकरात लवकर इथं सरकार देखील इथं समोर आणेल आणि वितरण करण्याची तारीख देखील इथं ती सांगतीलच. तर या संबंधितचं जे काही इथं अधिकृत असा अपडेट इथं येणार आहे तर त्या संबंधितचा आपण व्हिडिओ नक्की बनवून घेऊया. त्यासाठी तुम्ही अगोदर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चॅनलवरती नवीन असाल मित्रांनो, प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खालील दिलेलं जे काय पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. तर अशा नवनवीन अपडेट आपण इथं लाभार्थ्यांसाठी घेऊन येत असतो, शेतकऱ्यांसाठी इथं घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.